नमस्कार. आपण सध्या कलियुगात आहोत असं म्हणतात आणि पुराणांमध्ये याचा काळ दिलाय तब्बल 4,32,000 वर्ष.
हां, खूपच मोठा आकडा आहे हा.
हो ना, इतका मोठा काळ म्हटल्यावर विचार येतो की याचा आपल्या आजच्या आयुष्याशी काय संबंध जोडायचा. तर आज आपण याच युगांच्या कल्पना, कल्की अवताराबद्दलच्या वेगवेगळ्या भविष्यवाण्या आणि त्यांचे आजच्यासाठी काय अर्थ असू शकतात यावर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
अगदी. आपल्याकडे पौराणिक संदर्भ आहेत आणि काही आधुनिक विचार पण आहेत जे याकडे वेगळ्या दृष्टीने बघतात.
बरोबर. आपलं ध्येय फक्त माहिती देणं नाहीये.
नाही नाही, त्यामागचा गाभा समजून घ्यायचा आहे. म्हणजे कलियुग, कल्की, धर्माचं भविष्य हे शब्दशः घ्यायचं की ह्यात काहीतरी गूढ प्रतिकात्मक अर्थ दडलाय.
आणि विशेषतः आजच्या जगात त्याची प्रासंगिकता काय हे तपासणं महत्वाचं वाटतं.
अगदी. चला तर मग याचे वेगवेगळे स्तर उलगडून पाहूया.
सुरुवात युगांच्या चक्रापासून करूया का? सत्य, त्रेता, द्वापर आणि मग कली. हे चक्र फिरत राहतं म्हणतात.
आणि परंपरेनुसार कलियुग सुरू झालं साधारण 5000 वर्षांपूर्वी, म्हणजे श्रीकृष्णाच्या नंतर.
बरोबर. मग जर एकूण काळ 4,32,000 वर्षांचा असेल तर अरे बापरे, अजून जवळपास 4,27,000 वर्ष बाकी आहेत.
हो, म्हणजे इतक्या दूरच्या भविष्याची चिंता आज का करायची असं वाटू शकते कोणालाही.
अगदी.
पण इथेच म्हणजे एक दुसरा विचारप्रवाह आहे. श्री युक्तेश्वर गिरींसारख्या विचारवंतांनी युगांचे कालखंड खूप लहान असल्याचं म्हटलंय.
अच्छा, ते कसं काय?
त्यांच्या मते आपण सध्या चढत्या द्वापर युगात आहोत आणि कलियुगाचा जो मुख्य प्रभाव काळ होता, म्हणजे सर्वात वाईट काळ, तो 1700 सालीच संपला.
अरे, म्हणजे हा दृष्टिकोन तर खूपच वेगळा आहे.
हो ना, आणि हा महत्वाचा आहे कारण तो युगांना एका मानवी आवाक्याच्या पातळीवर आणतो. म्हणजे मोठे बदल हे हजारो वर्षांनीच होतील असं नाही, तर आपल्या काळातही शक्य आहेत असं हे सूचित करतं.
म्हणजे बदलाची शक्यता एकदम जवळची वाटते यामुळे. पण ठीक आहे, पारंपरिक शास्त्र काय म्हणतं? कलियुगाची काही लक्षणं सांगितली आहेत ना?
हो, सांगितली आहेत. जसं की राजे किंवा शासक लोकांकडून चोरांसारखे वागतील, म्हणजे जनतेला लुटतील. सत्यावर असत्य मात करेल, विवाह केवळ वासनेसाठी किंवा सोयीसाठी होतील, निसर्गाचा अनादर होईल.
हे तर थोडंफार ओळखीचं वाटतंय.
आणि ज्ञानी लोकांची शक्ती कमी होईल, ते असून नसल्यासारखे होतील, नैसर्गिक आपत्ती वाढतील.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आजच्या काळात याचं प्रतिबिंब दिसते का हे प्रत्येकाने तपासायला हवं.
आणि याच पार्श्वभूमीवर कल्की अवताराची भविष्यवाणी येते.
बरोबर.
पुराणं सांगतात की जेव्हा अधर्म खूप वाढेल तेव्हा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी कलियुगाच्या शेवटी विष्णू कल्की रूपात अवतार घेतील.
आणि त्यांचं वर्णन पण खास आहे. शंभला नावाच्या गावात जन्म, विष्णू यशा नावाच्या ब्राह्मणाच्या घरी.
हो, ते गावही थोडं गूढ मानलं जातं.
आणि ते एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर स्वार असतील. काय म्हणतात त्याला? देवदत्त.
अगदी. आणि हातात तळपती तलवार असेल.
आणि मग ते अधर्माचा नाश करतील आणि सत्ययुगाची सुरुवात करतील. हे सगळं ऐकायला एकदम महाकाव्यासारखं वाटतं, पण
पण हे सगळं असंच्या असं शब्दशः घडणार का, हाच कळीचा प्रश्न आहे, नाही का?
तोच तर.
आणि इथेच मग प्रतिकात्मक किंवा आंतरिक अर्थांची शक्यता खूप महत्वाची ठरते.
म्हणजे?
अनेक जण मानतात की कल्की हे केवळ बाहेरून येणारं कोणीतरी रूप नाहीये, तर ते एक आंतरिक जागरण आहे, आपल्या आत घडणारी क्रांती आहे.
अच्छा, म्हणजे तो घोडा, तलवार, युद्ध हे सगळं प्रतीक आहे?
हो, असं मानलं जातं की घोडा म्हणजे आपली शुद्ध, नियंत्रित केलेली प्राणशक्ती. तलवार म्हणजे विवेकबुद्धी, जी खरं आणि खोटं यातला फरक ओळखते.
आणि युद्ध?
युद्ध म्हणजे आपल्या आतलाच संघर्ष, आपलं अज्ञान, आळस, नकारात्मक विचार यांच्या विरुद्धचा लढा.
वा, म्हणजे या अर्थाने पाहिलं तर कल्कीचं येणं ही काहीतरी दूरच्या भविष्यातली गोष्ट नाहीये.
अगदी, ती आत्ता आपल्या प्रत्येकाच्या आत सुरू होऊ शकते किंवा व्हायला हवी.
मग जर असं आंतरिक जागरण सामूहिक पातळीवर झालं तर युगात बदल होऊ शकतो.
ती भौतिक नदी पुन्हा वाहणं नाही, तर समाजात सत्य, ज्ञानाचा, विवेकाचा प्रवाह पुन्हा सुरू होणं.
हे आंतरिक जागृतीच्या कल्पनेशी जुळतंय.
निश्चितच. कदाचित कल्की ही एकच व्यक्ती नसेल, तर अनेकांमध्ये एकाच वेळी जागृत होणारं ते परिवर्तन घडवणारं ज्ञान असेल. यालाच काहीजण सामूहिक कल्की असेही म्हणतात.
सामूहिक कल्की. आणि ते 8 चिरंजीवी आकर्षित करतील असंही काहीतरी आहे ना?
हो, ती एक संकल्पना आहे. चिरंजीवी म्हणजे परंपरेनुसार अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य, परशुराम.
पण इथे त्यांचा अर्थ काय घ्यायचा? ते स्वतः येतील?
इथे प्रतिकात्मक अर्थ जास्त महत्वाचा वाटतो. हे 8 चिरंजीवी म्हणजे कदाचित 8 प्रकारच्या मूलभूत शक्ती किंवा गुण आहेत.
उदाहरणार्थ?
जसं हनुमानामध्ये असलेली निस्वार्थ सेवा आणि भक्तीची प्रचंड शक्ती, व्यासांमधल्या ज्ञानाची शक्ती, परशुरामामध्ये असलेली अन्यायाविरुद्ध लढण्याची ऊर्जा, म्हणजे या सगळ्या शक्ती त्या जागृत चेतनेला मदत करण्यासाठी एकत्र येतील.
ठीक आहे, म्हणजे हे सगळं आंतरिक किंवा सामूहिक जागरण, ज्ञानाचं पुनरागमन याबद्दल झालं. पण मग एक प्रश्न उरतोच.
कोणता?
की केवळ ज्ञान म्हणजे सरस्वती पुरेशी आहे का युगात बदल घडवायला, की त्याला कृतीची म्हणजे शक्तीची जोड लागतेच, दुर्गा किंवा शक्तीची?
अगदी बरोबर मुद्दा मांडला. अनेकदा काय होतं, नुसते विचार किंवा चर्चा पुरेशी नसते.
हो ना.
इथेच कर्मातील धर्म ही संकल्पना फार महत्वाची ठरते.
कर्मातील धर्म म्हणजे?
म्हणजे केवळ तात्विक ज्ञान, ज्याला आपण सरस्वती म्हणू, किंवा केवळ भावनिक भक्ती जसं राधा असून चालणार नाही, तर त्याला योग्य सत्यनिष्ठ कृतीची, जी शक्ती किंवा दुर्गेचं रूप आहे, जोड मिळायला हवी.
अच्छा, म्हणजे कल्की कदाचित या तिन्हींचं मिश्रण असेल, ज्ञान, भक्ती आणि शक्ती.
अगदी. ज्ञानावर आधारित, भक्तीने प्रेरित आणि शक्तीने साकारलेली कृती.
धर्माची पुनर्स्थापना केवळ विचारांनी नाही, तर प्रत्यक्ष आचरणातून, कर्मातून होईल.
म्हणजे ही कल्कीची भविष्यवाणी, मग तिचा काळ कधीही येवो किंवा तिचं स्वरूप काहीही असो, ती खरं तर आपल्याला एक संदेश देते.
काय संदेश?
की बाबांनो, सत्यनिष्ठ राहा. आपल्या आत जे काही खोटं आहे, नकारात्मक आहे, त्याचा नाश करा आणि सकारात्मक बदलासाठी नुसते विचार करत बसू नका, तर कृती करा.
बरोबर. हे आवाहन वैयक्तिक पातळीवरही तितकंच लागू होतं. आपला आंतरिक सत्ययुग आपण आत्ता ह्या क्षणी सुरू करू शकतो.
नक्कीच. तर आजच्या चर्चेतून महत्वाचं काय काय समोर आलं?
एक तर पुराणांमधला तो युगांचा प्रचंड मोठा कालखंड आणि दुसरीकडे श्री युक्तेश्वर गिरींसारख्या विचारानुसार लवकर होणाऱ्या बदलाची शक्यता किंवा आंतरिक बदलाची शक्यता.
आणि कल्की हा बाहेरून येणारा एकच अवतार आहे की ते आपल्या आतलं किंवा सामूहिक जागरण आहे?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भविष्यवाणी म्हणजे केवळ वाट बघत बसण्याची गोष्ट नाही.
तर
तर कर्मातील धर्माद्वारे, म्हणजे योग्य कृतीतून स्वतःमध्ये आणि आपल्या आसपासच्या जगात बदल घडवण्याचं एक आव्हान आहे.
बरोबर. आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो की जर कल्की ही धर्माची पुनर्स्थापना करणारी शक्ती असेल, जी एकत्रितपणे किंवा आंतरिकरित्या प्रकट होऊ शकते, तर मग आज आपल्या स्वतःच्या आयुष्यात किंवा आपल्या समाजात कर्मातील धर्माचं असं कोणतं छोटंसं काम असू शकेल, जे त्या मोठ्या बदलाच्या दिशेने एक लहानसं का होईना पण महत्त्वाचं पाऊल ठरेल.